राम राम माझ्या भावानं बहिणीनं, बसलोय बघा निवांत जेवण करून. दगाडा इथं माग आता येईलाच चालना, जेसीबी आला आला आलंच करतो या. पाईपलाईन घेतली तर झाली घरा बसली. आता वरच्यातली त्यातली एक पाच सहा नळ्या परा इथं वरच्या रानापासली तर ते एक पाच सात नळ्या घेतली तर आता झाली बघा. ही काढून घेतलं सगळं. तर ते एक ह्या तुकड्याला चिंबूर घातला. ही पाईपलाईन झाली प्रयत्न मोजवायला राहिले बघा. ही जेसीबीची वाट बघत बसलोय. तो का तेवढ्या हिरीपर्यंत पायपा राहिली त्या दोन दोन पायपा टाकले तिथनं, एक 3 इंची आणि एक हो का इथं इथनं हॉलाचं सेपरेटच टाकलंय. हो का ही इथं केलंय सिस्टीम. ही 3 इंच टिबकला सुद्धा केलंय, करून ठेवलंय बघा चेंबरलाच. भविष्यात ते टोपान कापलं आपलं असेच नेले एक दोन नळ्या आणि टिबक सारा येतं या. तो त्या चेंबरला ततल्या पण करून ठेवलंय. आणि इथं जी हे येल बघायला का इथं आता पुढं तुकडा जोडून 2 इंचीचा ही दोन ही फलाच पाणी घालायला काय बाबा, हे फलाच पाणी घालायला ते सिस्टीम केलं या. ही पाईप फिरवून ही आता गोटा पाईप पण असलं पाणी भरायचं सिस्टीम बंद करायची आता. ही फल डायरेक्ट हिथंच जोडायचा, हिथनं हिरीत जातंय बरोबर. ही रानाने तुकडे केले ते त्या तुकड्याचं बारकी बारकी घरामागं दोन तुकडी होती का त्याचं एकच केलं बघा. बघा ही सिस्टीम, ही दोन तुकड्याचं एकच केलं. बारकी भाग पहिले लसूण ही लावत होती, चरोटी बघा होती दोन तीन चार दोन चार गुंठ्याची आवतं पण फिरवा येत नाही ती, म्हणून ही दोन्ही मधला बांध फोडून लेवल मारून एकच केलं. ही दगा दगाड आहे ते ट्रॅक्टरवाला येतो म्हणतोय, मग अजून कधी येतंय काय माहीत. वाट बघत बसलोय उन्हाचं. पूनम पिन यायला लागले आज अन्नाला घेऊन, तिला अजून आणा जायला लागल दिघंची. ही कुठं तर आता फोन येईल तेव्हा कुठं जायला लागल. आता हे तोपर्यंत मोजवून घेतो की ही दगाड पडली तर ही बांधाला हे सगळं हे बांध बिंद व्यवस्थित ही बांधायची. घनेरी बिनेरी बोराट्या बिराट्या असली किरकोळ बारखाट झाड आहे ती घाणवास मारते ती काढून टाकतो पाक स्वच्छ टाकाटाकच करतो. पुन्हा ही रान शेती एक नंबरच झाली पाहिजे ह्याची. आणि मगच मका ठुकतो, नांगारतो चांगलं वालावतो आणि मग मका फिरतो पुन्हा एकदा चांगली जोमात. काय माळवं बिळवं बघू पुन्हा कसं लावायचं काय नियोजन करू पुन्हा टेबकवर. तर हे दगडा ट्रॅक्टर यायला लागतोय बघा. जेसीबी आलं बघा तो काही तळ्यावरनं बघितलं तो का तळ्यावरनं कोपऱ्यानं तुम्हाला दिसलं का नाही, पण तळ्यावरनं आलं बघा जेसीबी. हे दगाड बिगाड सगळं टकाटक करून घेतलं का मग काय टेन्शन नाही हो. पण आता फोन आला. हा.
ही दगड आता ही बांध जी आहे का माझ्या डोक्यात आहे बरं का भावानो. त्या बांधाला झाडं बिडं ह्यातली घाणेरडी येते, ती पाक काढायची ती. आणि ही मोठं मोठं दगड आहे का ती एका वळी लेवलनं हे तुकडं जरा थोडं बारीक आहे, तर ही दगड खाली ह्या बांधाच्या पायथ्याला लावून घेतो. जातील 2-4 तास जेसीबी, परत पायथ्याला लावून घेतो आणि बांध जागच्या जाग्याला उकरून टाकतो. म्हणजे बांधात जे रेला रान गुतलंय का ती ओके होतं, तुकडं पण जरा थोड्यापैकी मोठ्यापैकी होतंय. म्हणून ह्या नियोजनानंच ही खाली चिंबूर काढलाय बघा. हो, ही बांधापासून खाली जोरात चिंबूर काढला. हे चिंबूर आतल्या तुकड्यात आला पाहिजे आणि चिंबूरच्या वर बांध आला पाहिजे, असं माझं नियोजन आहे बघा. आता ही रान लय हिरीला आणि ह्या कचऱ्यालाच माझं रान लय गुतलंय, लय म्हणजे अफाट रान गुतलंय. या कधी रान मोकळं व्हायचं आता काय माहिती. पेपरणीला हे ते आता बघू उन्हाळ्यात करू, पण आता तात्पुरतं आपलं ही बांध ओके करून नळ्या मोजवून घेतो. तेव्हा जेसीबीला सांगितलं माती माती पाईपावर टाक, ते दगाड पण मी नसलो का टाकतं या. काय येड्याचा बाजार झालाय नुसता. आपण समोर थांबलो तर ती कामं व्यवस्थित करते, नाहीतर कशाची पाईप. त्या दिवशी तर दगड मोठा पाडला. ड्रायव्हर कसा पाहिजे, चोख पाहिजे, बराबर आहे नाही? वय सुद्धा दगड पडला नाही पाहिजे. आत पायपाव दगड टाकून काय उपयोग आहे? पाईपलाईन फुटली मी पुन्हा लिखीज आहे, होईच कारण आहे. आलं बघा तिकडून, त्या घराकडून जेसीबी आलं बघा तिकडून. सकाळी येतो म्हणलेला, आता अजून वाट बघत बसलो या. पायपा घेतो पुरून, पुन्हा दगाड बिगाड सगळं टकाटक करतो. इथं तुम्हाला सांगतो, या बांधाच्या वर, ह्या चिंबूरच्या वर नियोजन करायचं. ह्याला पण बघा करून ठेवलं ठिबकला, तीन तीनदा खोटं नको म्हणून करून ठेवलं ह्याला सगळं. बघा हे दगाड वर टाकतंय हो, वर टाकून उपयोग नाही. हे दगाड साईडला भरून कुठंतरी या खिडक्या तिकडे फेकून द्यायचं. पाईप वरून पुन्हा अजून नांगराला ती लागते. या वैताग आहे ना सांगा. दगड पडता कामा नाही पाईप, पाय फुटले का भजन झालं नुसतं भजन. गडी आता आलाय बघा, सकाळ झालं कोणाकडे झालं किरकोळ किरकोळ काम. माझं मोठं काम आज आतापर्यंत 12-12.5 तास मशीन चाललंय, आज अजून 8-10 तास चालेल. शेती चांगली आहे केली तर आहे, पडाक ठेवून उपयोग नाही बघा. काय चांगल्या शेतीचं नियोजन आहे. ती असली जागा निघली तर त्या दिवशी कोकलेटनं जेसीबीला निघाली चारी म्हणून शेणं पण आहे काढली चारी बाबा. ही दगाड टाकले हे घ्यावं इकडं, थोडंसं पुढं भरा येईल नाही तिकडं करा येईल.
ड्रायव्हर काय म्हणा भुलून जाते काम करून करून रोज 17 17 17 काम आहे. लोडर मध्ये भरा आणि टाका त्यात. हसतंय ड्रायव्हर, माझ्यावर आलंय ड्रायव्हर चांगलं. टायमिंग बघा, टायमिंग टायमिंग बर बर. ती मग माती पहिली विहिरीची निघलेली आहे, ह्याच्यावर टाकतो की आधी पाईपवर. पुढच्या लोडर दोन चार लोडर टाकतो मी. पुन्हा चुकून जरी एखादा पडला तर पाईपला आपल्या काय होणे शी नियोजन असते बघा आपलं. पाईप लिकेज कुठं होता कामा नाही ना, एवढं कष्ट घेऊन जोडलेलं. बसणार नाही, मजबूत मजबूत चालू करा डायरेक्ट. दगाड त्याच्यात टाकू नका. दगाड दगाड साईडला काढा चिळून. आज जाऊ दे ना, पुन्हा येचून व्हायचा की यायचं. निम्म माझं आयुष्य यात जाय हे दगाड येत.
दगड लय आहेत राव, कसलं रान आहे तुमचं?
आता हाय तर दगाड, त्याला काय करायचं तर जन्मच आपला दगडात झालाय तर. दगाड ही बारीक मोठं सगळं साईडला काढा इकडं. दगडाचा जन्म झालाय, आयुष्य आपलं दगडात गेलं. टाका इकडं. एक दोन तरी जाणारच आहे बरं. लय जाण्याला आणि थोडं जाण्याला फरक आहे हो. सगळंच मुजवत बसायचं म्हणलं का पुन्हा नांगरा निघत नाही तर पुन्हा थटायचं, ट्रॅक्टर वाढायचं, मोडायचं काय तर तुझी चुकीच करायची नाही हो. ते वर आलेलं तसलं दगड टाका इकडं. चालू आहे बघा असं. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा कमेंटमध्ये.